नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललो आहे गावाला, म्हणजे संगमेश्वर devrukला. आणि आज आपला प्रवास होणार आहे दिव्यावरून रत्नागिरी सुटणारी जी संध्याकाळची ट्रेन आहे, दिवा रत्नागिरी पॅसेंजर, त्या ट्रेनने आपण प्रवास करणार आहोत. आणि ह्या प्रवासादरम्यान आपल्याला खूप सारे आपल्या वाडीतले मित्रमंडळी, भाऊ सर्वजण आहेत. सो मजा येणार आहे प्रवासाला. आणि ह्या ट्रेनचं एक स्पेशल असं आहे की ही फूड क्वीन असं म्हणता येणार नाही, पण ह्या ट्रेनमध्ये असं आहे की तुम्हाला खाण्यापिण्याचे काहीच हाल होणार नाही. कारण आणि माझी जे फेवरेट आहे चायनीज भेल. सो कधी तुम्ही प्रवास करत असाल दिवा रत्नागिरी पॅसेंजरने किंवा दिवा सावंतवाडी पॅसेंजरने, सो चायनीज भेल खायला विसरू नका, खूप मस्त असते. आज बघू आपल्याला भाग्यात आहे का, खूप मजा येणार आहे एकंदरीत. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि गावी जाण्याचा प्लॅन म्हणजे की उद्या वाडीची पूजा आहे. दरवर्षी फेबमध्ये वाडीची पूजा असते. सो त्या पूजेनिमित्त आम्ही सर्व मंडळी गावाला चाललो आहे. ॲक्च्युली गावाला जाणं म्हणजे एक बोलतात ना की गणपती आणि फक्त शिमगा आणि ही पूजा याच टायमिंगमध्ये फक्त सर्व मंडळी एकत्र येऊन आपल्याला, म्हणजे मुंबईला टाईम नाही मिळत, सो त्या अनुषंगाने आम्ही एकत्र मिळतो, सर्वांना शेअर करतो मुंबईचे एक्सपिरियन्स, गावचे एक्सपिरियन्स. गावची पोरं मुंबईला एक्स मुंबईच्या पोरांना एक्सपिरियन्स सांगतात की अरे गावाला काय काय चाललं आहे. आम्ही मुंबईची पोरं गावाला जाऊन एक्सपिरियन्स सांगतो की अरे गावाला खूप, मुंबईला खूप प्रॉब्लेम्स आहेत, खूप स्ट्रगल आहे, सो इकडेच काय असेल तर बघा वगैरे सगळं. तर तो एक वेगळाच आनंद असतो गावाला जायचा. आणि तो आमचा आज खूप एक्साइटमेंट आहे की कधी गाडी पकडतो आणि कधी गावी चाललो आहे. आणि उद्या पूजा आहे, तो पण सगळ्या सगळ्या मी आम्ही रात्री एक बारा साडेबाराच्या दरम्यान पोहोचू तिकडे. सो पोरं रात्रंदिवस तिकडे काम करतात. आमच्या पूजेनिमित्त एक डेकोरेशन असतं, सो ते डेकोरेशन सलग दहा की पंधरा दिवस चालत असतं. सो आता गेल्यानंतर आपण डायरेक्ट तिकडे जाऊ पूजेच्या इथे, की कसं काय काय डेकोरेशन आहे हे आपल्याला अजून पण नाही माहिती आहे. सो आपल्याला तिथे गेल्यानंतरच कळेल आणि मी तुम्हाला दाखवेन, तुमच्यापर्यंत पोहोचवेनच. चला मंडळी, प्रवासाला सुरुवात करू. संस्कृती इकडे, संस्कृती इकडे
मी तिथे मला कसं येते.
कुठे चालली तू?
मी ना मी devrukh नाही, कोकण कन्यामध्ये.
कुठे चालली? हो कुठे पण तुझं गाव कोणतं?
हा हा पण को कोकण. मग ट्रेन कोणची आहे? कोकण कन्या एक्सप्रेस आहे.
आता आपण दिव्याला जायचंय ना?
हा, दिव्याला जायचंय
हां, आणि दिवा रत्नागिरी पॅसेंजर पकडून जायचंय.
गावाला.
हो
ये माझे पप्पा,
चला निघू.
चला निघू. डॅश मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री समर्थ जय जय.
गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ माते की जय, जय माते की जय, की जय.
वा, फायनली पोहोचलो आम्ही दिव्याला. चला बघूया गर्दी किती आहे.
झालं तुम्हाला तर माहिती आहे ना किती आमची गडबड असते. तुम्हाला भेटायला भेटायला येता येता रात्र होते, माहिती आहे.
कसं वाटतं रे गावी जाताना, म्हणजे काय फिलिंग आहे तुझी? अरे बोल तर,
हॅलो
अरे बोल.
हॅलो, कुठं आहेस कुठं?
अरे काय नाही करते, टाकत नाही कुठे, बोल तर.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, मिळाली सीट बीट,
एक्साइटमेंट दिसतोय, खूप एक्साइटमेंट आहे बारक्या इकडे.
बसाय बिसायला मिळालंय.
गर्दी पण मजबूत आहे यार गाडीला.
नाही, हे गेले होते ना बारक्यानी. धावला धावला धावला.
नाही लागत आहे.
पप्पा, तुमचं बॅग द्या ना, त्याच्यामध्ये डॉल पडून
काय आहे त्याच्यामध्ये?
रवी दादा,
डॉल डॉल.
मला फुलं काढू दे ना, मग घे ना.
आता
हा, आता घे मला. सगळ्यांना घेतलीस की घरात? येस. कशी पडली? साठ रुपये.
कुठे घेतली बाळा? हा नाही, मी नाही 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 कुठे घेतली?
हे कसं बसले बघ ना. दादर परत कर. चाललोय आम्ही गावाला. आमच्या गावी पूजा आहे, सो सगळ्यांनी या.
तुम्ही येता का?
फुलं घेऊन आली सर्वांसाठी.
तुला करू? हा, तुम्ही येता का? ला भेटाया तुम्ही येता का? हा चल स्टार्ट.
हे सर्वांचा आला पाहिजे.
सगळ्यांचा.
अच्छा, व्हिडिओ करतोय.
ए दादा वरती सावकाश जा रे. काय बोलतो विशाल भाऊ?
हा मजेत.
आई सगळे येतात इकडे बेकार.
नाही तो.
नागेश मला पण जागा वरती पाहिजे. सनसेट बघा मित्रांनो. बरोबर पाच पन्नास झालेत आणि आपली गाडी निघाली रत्नागिरीच्या दिशेने. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला.
शूज घे ना.
असू देत ना खाली.
घालतो मी घालतो.
हा. कोणते कलरचे? व्हाईट.
हा, तेच खाली आहेत ते माझे.
संगमेश्वरला आपण ग्रुप फोटो काढूया.
त्या त्या
हा, त्या ह्याच्यावर थांब.
आणि तो आज जिवंत आहे.
ट्रेनमधल्या जेवणापेक्षा घरचं जेवण हे खूप बेस्ट असतं यार.
एका चपातीची बॉडी आहे माझी.
मग माझी झिरो चपातीची बॉडी आहे.
बाहेर. जस्ट चिपळूणला पोहोचलोय. गाडी एक तास लेट आहे. बघू संगमेश्वरला किती वाजेपर्यंत पोहोचते. चिपळूणचा वडापाव एक नंबर यार.
भूक लागली, खाऊ दे मला आता.
गेला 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 गेला. अरे मी हो, फायनली पोहोचलोय आम्ही संगमेश्वरला. गँग बघा, गँग.
काय पण तिथे मिळेल ते चीज बीज घेऊन.
चला, टेम्पो गेला आता. टेम्पोतून जायचंय आपल्याला devrukला. थेट मित्राचाच टेम्पो आहे.
अरे इथेच आहे जात.
मेरा तो फोन
हा.
संगमेश्वर रेल्वे स्टेशन. मित्राचा टेम्पो आला आहे घेण्यासाठी आपल्याला. त्याच टेम्पोतून आपण जाणार आहोत devrukला. चला तर.
ए सध्या का नाही पुढे जाना तुम्ही. आरामात जावा तुम्ही बस कसा.
पप्पा ती बोलवती.
हा
कोण बोलाती है मगर जाने का नहीं.
चालेल,
चला रे फटाफट चला.
चल चल.
सुप्रभात मंडळी, तर फायनली आपण पोचलो आहे devrukला. रात्री खूप लेट झाला यायला आपल्याला, बट ठीक आहे, काय काही गर्दी नव्हती एवढी गाडीला. नंतर गाडी खेडनंतर पूर्ण खाली झाली. आणि त्याच्यामध्ये म्हणजे जी पनवेलला जी गाडी भरली ना ती खेडपर्यंत खूप तुफानी गर्दी होती. त्याच्यानंतर पूर्ण गाडी खाली झाली आणि गाडी एक तास लेट होती. तर आम्ही पोचलो साधारण दीड दोन वाजेपर्यंत घरी पोचलो, बट प्रवास व्यवस्थित झाला. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.